Kharghar येथील सेक्टर 34 परिसरात अमनदूत मेट्रो रेल्वे स्टेशन शेजारी असलेल्या चौकात होर्डिंग कोसळले. या घटनेनंतर कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी एका टेम्पोवर हे होर्डिंग कोसळल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. यामध्ये या ठिकाणी उभ्या असलेल्या दोन तरुणी देखील बचावल्याची माहिती प्राप्त होते.
नमस्कार, मी शैलेश चव्हाण लढवय्या रोखठोकमध्ये आपलं स्वागत करतो. घाटकोपर मुंबईमधलं होर्डिंग प्रकरण ताजं असताना पनवेल महानगरपालिका हद्दीमधील खारघर सेक्टर 35 या ठिकाणी मी आता उभा आहे आणि आता एक होर्डिंग या ठिकाणी पडलेला आहे आणि अशा प्रकारची होर्डिंगबाजी या महानगरपालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेली दिसते. या ठिकाणी तात्काळ महानगरपालिकेचं आहे या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि या ठिकाणी ते काम सुरू आहे. होर्डिंग काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. अगदी 2 ते 3 फूट फक्त हे खोदून तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे मोठमोठे लांब लचक हे लोखंडी होर्डिंग या ठिकाणी उभे केले जातात. आणि हे माझ्या समोर हे मेट्रो स्टेशन आहे. खारघर येथील अमनदूत रेल्वे मेट्रो स्टेशन आहे, याच्या समोरचा हा परिसर आहे आणि हा नेमका हा जो चौक आहे तुम्ही बघू शकता, हा जो भाग आहे इकडे Taloja rapid action force, Taloja jail या ठिकाणी जाणारा हा मुख्य रस्ता म्हटला जातो. महानगरपालिका क्षेत्रामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणायला गेलं तर ते अनधिकृत की अधिकृत हा भाग नंतरचा, मात्र अशा ज्या घटना घडतात याला जबाबदार नेमकं कोण आहे याचा तपास घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिवसात हे होर्डिंग बांधण्याचे प्रकार सध्या महानगरपालिका क्षेत्रात या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही पाहू शकता की साधारण एक हातभर साधारण 1-1.5 फूट फक्त खोलवर या मातीच्या ढिगाऱ्यामध्ये हे 30-40 फूट साधारण हे एवढं मोठं लोखंडाचं होर्डिंग या ठिकाणी उभं केलं जातं. काय झालं?
आज जा रहा था तो गाड़ी भी सीधा गिर गया वो. और बाजू में दो लड़की लोग भी जा रही थी, गाड़ी नहीं होता तो उनके ऊपर गिरता था वो.
अच्छा,
तो मैं गाड़ी रोक दिया तो वो लड़की लोग निकल गए आगे. तो फिर मैं वो था टेम्पो पे था.
आपका गाडी का कुछ टेम्पो पे? अच्छा. तर बघितलं त्यांच्या टेम्पोवर हा होर्डिंग पडलेला असं ते स्वतः प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी होते आणि या सगळ्या प्रकारची गंभीर दखल या ठिकाणी आता महानगरपालिकेचं पथक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पालिकेचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. अगदी गॅस कटरच्या साहाय्याने हे कापण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी गॅस कटरच्या साहाय्याने युद्ध पातळीवर हे काम या ठिकाणी सुरू आहे.
आता याच्यावर आम्ही लेटर मारणार आहे महानगरपालिकाला. हे पण पडायचे चान्सेस.
जी होर्डिंगबाजी करून जाहिराती स्मार्ट शहर आपण जे म्हणवतो महानगरपालिका क्षेत्र आणि या स्मार्ट शहरामध्ये होणारे हे जाहिरातबाजी या पालिकेच्या रेव्हेन्यू जरी महापालिकेला प्राप्त होत असला तरी हा जो प्रकार आहे हा खूप गंभीर मानला जाईल. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी जरी झाली नसली तरी हे नुकसान याची गांभीर्याने दखल घेणं तितकंच गरजेचं आहे.